अडकली कवने भेटी आंधळ्याची काठी, अडकली कवने भेटी आंधळ्याची काठी. माझी हरणी गुंतलीस कोण्या राणी, माझी हरणी गुंतलीस कोण्या राणी. अडकली कवने भेटी आंधळ्याची काठी, अडकली कवने भेटी आंधळ्याची काठी. मुके मी पाडस चुकले भोवे पाहवास, मुके मी पाडस चुकले भोवे पाहवास. तुझं विन काय करू प्राण किती कंठी धरू, तुझं विन काय करू प्राण किती कंठी धरू.
आता जीव जाऊ पाहे धाव घाली
माझी आहे, आता जीव जाऊ पाये धाव घाली माझी आहे. अडकली कवने भेटी आंधळ्याची काठी, अडकली कवने भेटी आंधळ्याची काठी.